नमस्कार, आज आपण हातच्याची वजाबाकी याबद्दल शिकूया. आता तुम्हाला इथे दिसतंय आडव्या स्वरूपामध्ये म्हणजे गणित लिहिलेले तुम्हाला दिसतात. आता आपण याची उभ्या स्वरूपात एकक आणि दशकाच्या स्वरूपात याची मांडणी करून घेऊया आणि त्यानंतर त्याची उकल आपण काढूया. आता इथं 24 वजा 15 आहे, मग एककाच्या ठिकाणी 4, दशकाच्या ठिकाणी 2, वजा एकक 5 एकक आणि दशक 2, दशक 1. मग आता 4 एकक आहे आणि 5 एकक आहे. 4 एककातून 5 एकक नाही जाणार, म्हणून या 4 एककाला कमी करायचं आणि हे 4 एकक वरती लिहून घ्यायचं. मग इथं बाजूला 2 दशक दिसतात, या 2 दशकातून 1 दशक इथं घ्यायचा आणि याला कमी करायचं आणि या 2 दशकातून 1 दशक इथं घेतल्यामुळे इथं राहिलं किती, 1 दशक. मग आता इथं किती झाले, हे 4 एकक आणि 1 दशक म्हणजे झाले किती, 14. मग आता ह्या 14मधनं 5 आपल्याला कमी करायचं आहे. मग 5च्या नंतर 14 येईपर्यंत मोजा, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 म्हणजेच 9 येणार, 9 एकक. आता इथं किती दशक आहे, 1, 1 दशक वजा 1 दशक, एकातून 1 गेले म्हणजेच काय येणार, 0, म्हणजे उत्तर आलं 9. असंच आपण अधिक चांगल्या प्रकारे समजून येण्यासाठी दुसऱ्या गणिताची उकल काढूया. इथं आहे आता 35 वजा 26, मग याची आपण पहिल्यांदा मांडणी करून घेऊया. 5 एकक आणि 3 दशक वजा 6 एकक आणि 2 दशक. मग आता इथे तुम्हाला लक्षात आलं असेल, वरी 5 एकक आहे आणि खाली 6 एकक आहे. 5 एककातून 6 एकक नाही जाणार आहे, म्हणून याला कमी करा आणि हे जे 5 एकक आहे ते आपण वरती लिहून घ्यायचं आहे. आणि इथं 3 दशक आहे, या 3 दशकातून 1 दशक इथं घ्यायचं आहे, म्हणजेच 1 दशक आणि 5 एकक म्हणजेच इथं किती झाले, 15 एकक. आणि इथं राहिले किती, 3 दशकातून 1 दशक इथं गेल्यामुळे इथं राहणार किती, 2 दशक. मग आता इथं 15 वजा 6 एकक म्हणजेच 15तून 6 गेले, हे आपल्याला करायचं आहे. म्हणजे 6च्या पुढे 15 येईपर्यंत मोजायचं आहे. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 म्हणजेच 9 एकक येणार.
मग आता तसंच इथं 2 दशक आहे आणि खाली 2 दशक आहे, म्हणजे 2 दशकातून 2 दशक गेले, राहिले किती? 0. मग उत्तर किती आलं? 9. मग <clears throat> याची मांडणी महत्त्वाची आहे. याची मांडणी आपण एकक आणि दशकमध्ये कसं लिहायचं आणि दशक एकक कमी असल्यामुळे दशक कसं इथं घ्यायचं तेच महत्त्वाचं आहे. ती मांडणी लक्षात आल्यावर आपल्याला गणित सोडवता येणार. मग अशाच प्रकारे आपल्याला हातच्याची वजाबाकी सोडवायची असते. धन्यवाद.